आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, Mahadhurala यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. आपण कोल्हापूर महापालिकेच्या विविध प्रभागांचा आढावा घेत आहे. त्यामध्ये आज आपण पाहणार आहोत प्रभाग क्रमांक सोळा, जो राजारामपुरी सहावी गल्लीपासून सुरू होतो आणि सायबर चौक, दौलतनगर, औचित कॉलनी, प्रतिभानगर, शाहूनगर, शाहूमिल चौक, शास्त्रीनगर मैदानाचा काही परिसर, या सगळ्या अ, परिसरात हा प्रभाग क्रमांक सोळा पसरलेला आहे. जवळजवळ सव्वीस सत्तावीस हजारापेक्षा अधिक मतदार या मत अ, या प्रभागात आहेत. अनेक माजी नगरसेवक या मतदारात मतदारसंघातून आता उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. त्यामध्ये माजी नगरसेवक मुरलीधर जाधव आहेत, माजी उपमहापौर विलास वासकर आहेत, भाग्यश्री शेटके, सुरेश ढोणुक्षे, वसंत कोगेकर, छाया पवार असे अनेक माजी नगरसेवक या मैदानात उतरणार आहेत. याशिवाय माजी नगरसेवकांचे पुत्र म्हणजे देवाप्पा पवारांचे पुत्र उमेश पवार आहेत, पद्मावती पाटील यांचे पती काका पाटील आहेत, भैया शेटके आहेत, विजय जाधव म्हणजे भा भाजप महानगरचे अध्यक्ष विजय जाधव यांच्या पत्नी दीपाली जाधव आहेत. म्हणजे अनेक नामांकित चेहरे या निवडणुकीत या प्रभागातून मैदानात उतरणार आहेत. याशिवाय इच्छुकांची संख्या प्रचंड मोठी आहे. त्यामध्ये माजी महापौर दीपक जाधव यांचे सुपुत्र आहेत करण जाधव, याशिवाय महेश कोरवे आहेत, धनश्री कोरवे आहेत, अमोल देशिंगकर, दीपाली देशिंगकर, अनिल देवेकर, प्रशांत डवरी, विरू सांगावकर, कमलाकर जगदाळे, सारिका पाटील, रोहित पवार, सतीश पवार, राहुल चव्हाण, उदय शेटके, शीतल तिवडे, अंकुश निपाणीकर, नागेश जाधव अशा अनेकांची संख्या मोठी आहे. विशेष म्हणजे उद्योगपती अतुल पाटील आणि वैशाली पाटील यांची नावं चर्चेत. अतुल पाटील या मतदारसंघातून उद्योजकांचा चेहरा, व्यापारी चेहरा म्हणून मैदानात उतरणार आहेत. ताकदीचे काही चेहरे आहेत. यामध्ये अनेकदा निवडून आलेले मुरलीधर जाधव ज्यांनी हॅट्रिक केली आहे, विलास वासकर यांनी हॅट्रिक केली, दोन वेळा निवडून आलेले आहेत, उपमहापौर झाले. म्हणजे महायुतीकडं तीन चार ताकदीचे चेहरे आहेत, मुरलीधर जाधव, विजय जाधव, विलास वासकर. तसं महाविकास आघाडीकडेही उमेश पवार यांच्यासारखे ताकदीचे, उमेश पवार, भैया शेटके असे ताकदीचे चेहरे आहेत. यामुळं या मतदारसंघात निश्चितपणे चुरस होणार हे नक्की आहे. मतदारसंघ पसरलेला आहे, दोन्ही प्रकारचे म्हणजे व्यापारी आहेत, उद्योजक आहेत, डवरी समाजाचं वर्चस्व आहे, झोपडपट्टीचा काही भाग आहे, त्यामुळे संयुक्त असा हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघाची उत्सुकता निश्चितपणे वाढणार आहे. उमेदवार जवळजवळ फायनल आहेत, त्यामुळं लढत कोणात होणार हा फार उत्सुकतेचा प्रश्न आहे. फक्त मैदानात पती असेल की पत्नी असेल हाच एक महत्त्वाचा भाग आहे. जवळजवळ उमेदवार फायनल आहेत, पक्षही फायनल झालेले आहेत. यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर आता आपण प्रभाग क्रमांक सोळामध्ये जे इच्छुक आहेत त्यांच्याविषयी थोडीशी माहिती घेऊया. त्यात सगळ्यात महत्त्वाचे उमेदवार आहेत भाजपचे महानगर अध्यक्ष विजय जाधव यांच्या पत्नी दीपाली जाधव या मैदानातून इच्छुक आहेत. या मतदारसंघात विजय जाधव यांनी मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या माध्यमातून अनेक विकास कामं केलेली आहेत. हॉल बांधले, मंदिर बांधलेले आहेत. यापूर्वी सुद्धा त्यांनी लढा दिला आणि अतिशय कमी मतांनी त्यांचा पराभव झाला. त्यामुळं या लढतीत ही अतिशय ताकदीनं ते लढणार हे नक्की आहे, कारण महानगरचे जिल्हाध्यक्ष आहेत. मोठ्या प्रमाणात निधी त्यांनी या प्रभागात खर्च केलेला आहे. सरकारी योजना घरोघरी पोहोचवण्यात विजय जाधव आणि दीपाली जाधव यांचा अतिशय महत्त्वाचा वाटा आहे. त्यामुळे या जोरावर विजय जाधव हे मैदानात उतरणार. दुसरे आहेत माजी उपमहापौर विलास वासकर. दोन वेळा ते निवडून आलेत माजी उपमहापौर म्हणून आणि विरोधी पक्षनेता म्हणून त्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. भागात सगळ्यात मोठा संपर्क ही त्यांची जमेची बाजू आहे. झोपडपट्टी झोपडपट्टी मुक्त भाग करताना प्रॉपर्टी कार्ड देण्याचं काम त्यांनी केलं. भरपूर विकास कामं केलेली आहेत. ड्रेनेजचं काम असू दे किंवा अन्य सरकारी योजना जनतेपर्यंत पोहोचवण्यात किंवा कोरोना काळात सतत तिथल्या लोकांना मदत करण्यात त्यांनी पुढाकार घेतला. त्यामुळे याच ताकदीच्या जोरावर विलास वासकर पुन्हा मैदानात उतरणार. सगळ्यात तगडे उमेदवार ज्यांच्या घरात तब्बल पंचवीस वर्षे नगरसेवक पद आहे, म्हणजे दीपक जाधव दोन वेळा, त्यानंतर मुरली जाधव मुरलीधर जाधव तीन वेळा, म्हणजे असं तब्बल पंचवीस वर्षे ज्यांच्या घरात नगरसेवक पद आहे. काम हेच त्यांचं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे तीस वर्षात विविध भागातून निवडून आलेले आणि कामाच्या जोरावर निवडून आलेले हे कुटुंब म्हणजे जाधव कुटुंब. यावेळी आता मुरलीधर जाधव आणि करण जाधव हे दोघे इच्छुक आहेत. हॅट्रिक मुरलीधर जाधवनी केलेली आहे. बारा कोटीचा निधी त्यांनी या मतदारसंघात खर्च केला आहे. पंधरा वर्षे समाजकारणात हे दोघं आहेत. महापौर असताना त्यांनी अतिशय चांगली विकास कामं केली, घंटागाडी सुरू केली, घरोघरी संपर्क आणि काम दमदार हेच मुरलीधर जाधव आणि ह्या जाधव कुटुंबाचं वैशिष्ट्य आहे. याच वैशिष्ट्य या जोरावर आता मुरलीधर आणि करण जाधव हे मैदानात उतरणार आहेत. उद्योजक अतुल पाटील आणि वैशाली पाटील यांची नावं या मतदारसंघातून घेतली जातात. उद्योजक अतुल पाटील यांनी यापूर्वी निवडणूक लढवली, किरकोळ मताने त्यांचा पराभव झाला. उद्योजक आणि व्यापारी यांचे एकूण या प्रभागात मोठ्या प्रमाणात प्राबल्य आहे. उद्योजकांचा चेहरा म्हणून अतुल पाटील यांचं नाव घ्या घ्यावं लागेल. अनुप पाटील हे त्यांचे बंधू आहेत. अतुल पाटील आणि अनिल अनुप पाटील या दोघांनी मिळून अनेक वर्षे या भागात अतिशय चांगलं काम केलेलं आहे. स्मॅक असू दे, चेंबर ऑफ कॉमर्स असू दे, अशा अनेक औद्योगिक संघटनावर ते पदाधिकारी आहेत.
त्यामुळे उद्योजक आणि व्यापारी यांच्यासाठी सातत्यानं धडपडणारे व्यक्तिमत्व म्हणून अतुल पाटील यांचं नाव घ्याल घ्यावं लागेल. सत्ता नसतानाही त्यांनी एक दोन कोटीचा निधी आणून प्रभागात खर्च केलेला आहे. त्यामुळे याच कामाच्या जोरावर ते मैदानात उतरणार. आणखीन एक उमेदवार भैया शेटके, जे उत्तम उर्फ भैया शेटके गेले वीस वर्षे राजकारणात आहेत. गेल्या वेळी त्यांनी भाग्यश्री शेटके ज्यांच्या वहिनी आहेत त्यांना निवडून आणण्यात भैया शेटकेंचा महत्त्वाचा वाटा होता. त्या भागातील ड्रेनेज असू दे, पाणी लाईन असू दे किंवा सगळे प्रश्न त्यांनी सोडले आहेत. माऊली चौक आणि शाहू पुतळ्याचं सुशोभीकरण त्यांनी केलेलं आहे. ऐंशी घरात त्यांनी मोफत शौचालय बांधून दिलं आहे. पाण्याची टाकी मंजूर केली, आरोग्य केंद्र त्यांनी सुरू केलं, महात्मा फुले दवाखाना या भागात सुरू केलेला आहे. एल ई डी बल्ब असू दे किंवा चोवीस तास उपलब्ध असणारा कार्यकर्ता म्हणून भैया शेटके यांचं नाव घेतलं जातं. आणखीन एक उमेदवार त्यांच्याच घरातले आहेत, ते म्हणजे उदय शेटके आणि भाग्यश्री शेटके. सात कोटीची कामं केल्याचा दावा त्यांचा आहे. अनेक रस्ते या भागातले त्यांनी केलेले आहेत. राजाराम हायस्कूलचं काम त्यांनी केलं आहे, घंटागाडी सुरू केलेली आहे. याच जोरावर आता उदय शेटके आणि भाग्यश्री शेटके हे सुद्धा इच्छुक आहेत. माजी नगरसेवक सुरेश ढोणुकशे हे सुद्धा एकदा ते आणि एकदा पत्नी निवडून आल्या होत्या, ते पण या मैदानात उतरण्याची चिन्ह आहेत. क्रिकेट अकॅडमीचे प्रशिक्षक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे, प्राध्यापक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. सर्वसामान्यांसाठी लढणारा कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख आहे. काका पाटील, आपल्याला शास्त्रीनगर ग्राउंड जर बघितलं तर काका पाटील हे नाव सगळ्या पूर्ण शहरात माहीत आहे, कारण शास्त्रीनगर मैदानाच्या माध्यमातून त्यांनी केलेलं काम अतिशय चांगलं आहे, चांगला संपर्क आहे. याशिवाय रेड्याची टक्करला आता ते नवीन ओळख देत आहेत, याच माध्यमातून ते मैदानात उतरणार आहेत. उमेश पवार जे माजी नगरसेवक देवाप्पा पवार यांचे सुपुत्र आहेत, त्यांच्या पत्नी नगरसेविका होत्या छाया पवार. अतिशय चांगला संपर्क, गेले अनेक वर्षे या भागावर प्रभुत्व आहे. उमेश पवार यांचंही काम अतिशय चांगलं आहे. याच कामाच्या जोरावर त्यांनी झोपडपट्टी मुक्त बराच प्रयत्न केलेला आहे. याशिवाय शौचालय मोठ्या प्रमाणात या भागात बांधले आहेत, प्रॉपर्टी कार्ड अनेकांना काढून दिले आहेत, हॉल अनेक बांधलेले आहेत, काही बांध हॉलचं बांधकाम सुरू आहे. त्यामुळे उमेश पवार आणि छाया पवार हे सुद्धा कामाच्या जोरावर या मैदानात उतरणार आहेत. शीतल तिवडे जे सर्वसामान्य रुग्णांना सातत्यानं मदत करणारी व्यक्ती आहे, अजितदादा गटाच्या त्या उपाध्यक्ष आहेत राष्ट्रवादी. गेले तेवीस वर्षे त्यांचं काम आहे, राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून ते काम करतायत. सरकारी योजना सर्व जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांचा नेहमी धडपड सुरू असते. सारिका अवधूत पाटील मराठा महासंघाचे जे पदाधिकारी आहेत अवधूत पाटील त्यांच्या पत्नी, त्या सुद्धा रिंगणात उतरणार आहेत. रोहित पवार आणि सौ अपर्णा पवार या सुद्धा मैदानात उतरणार आहेत. शिवाजी विद्यापीठाचे विद्यार्थी मंडळाचे अध्यक्ष पूर्वी रोहित पवार होते. शिवसेनेकडून गेल्यावेळी ते लढले, चांगली मतं त्यांनी घेतलेली आहेत. उच्च शिक्षित असलेला हा उमेदवार आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत महायुतीला या प्रभागात लीड देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे उच्च शिक्षित उच्च शिक्षित असलेले रोहित पवार आणि त्यांच्या पत्नी अपर्णा पवार या सुद्धा उच्च शिक्षित आहेत. दीड कोटीचा निधी त्यांनी या प्रभागात आणलेला आहे, त्यामुळे तेही इच्छुक आहेत. उमेश पवार यांच्या संदर्भात आपण आत्ता बोललो. म्हणजे इच्छुकांची संख्या मोठी आहे, ताकदीची संख्या ही मोठी आहे. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर ही निवडणूक या मतदारसंघात चुरशीची होणार हे नक्की आहे. यामध्ये वडार समाजाचं वर्चस्व आहे, त्यांचं काय होणार, झोपडपट्टीचा काही भाग आहे ते कोणाच्या सोबत राहणार, उद्योजक व्यापारी या प्रभागात मोठ्या प्रमाणात ते कोणासोबत राहणार, यावरच बरीच गणितं अवलंबून आहेत. म्हणजे ताकद महायुतीची पण आहे आणि महाविकासची आहे. त्यामुळं महायुतीकडे जे एक तीन चार महत्त्वाचे उमेदवार आहेत तसेच महाविकास आघाडीकडे पण आहेत. त्यामुळे ह्या दोघांच्या एकूण टक्कर चांगली होणार प्रभाग क्रमांक सोळामध्ये. त्यामुळे आता न आरक्षण पडल्यानंतर कळेल की कोण नेमकं मैदानात उतरणार. सध्या तरी सध्या प्रचाराचा हळूहळू वेग सुरू आहे, इच्छुक मतदारांच्यापर्यंत पोहोचत आहेत. आता पुढच्या टप्प्यात या निवडणुका आणखी गती येईल, चुरस वाढेल, तेव्हा आपण पाहूया नेमकं मैदानात कोण उतरणार आणि लढत कशी होणार. धन्यवाद.